नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निकाल भाजपसाठी फारसे चांगले नव्हते. या निकालामुळे पक्षाला एक नैराश्य आलेलं होतं, मरगळ आलेली होती आणि ही मरगळ झटकून टाकण्यासाठी पुण्यामध्ये भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीचं आयोजन करण्यात आलं. या कार्यकारिणीमध्ये भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं वक्तव्य ऐकल्यानंतर ही गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे की आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये सामना देवेंद्र फडणवीस विरुद्ध शरद पवार असाच होणार आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पुण्यातून शरद पवारांना थेट आरक्षणाच्या मुद्द्यावरून आव्हान दिलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या नेत्याचे डावपेच सरस ठरतील, म्हणजे फडणवीसांचे किंवा पवारांचे, सत्तेचा लंबक त्यांच्याच बाजूने झुकणार ही बाब आता स्पष्ट झालेली आहे. बेरजेचं राजकारण हा शब्दप्रयोग महाराष्ट्रामध्ये दिग्गज काँग्रेस नेत्यांनी जन्माला घातला. शरद पवारांनी हे तंत्र अधिक धारदार केलं आणि त्याचा कुशलतेने वापरसुद्धा केला. शरद पवार जेव्हा जेव्हा सत्तेत होते तेव्हा तेव्हा त्यांनी विरोधी पक्षातल्या नेत्यांना मॅनेज केलं. एकदा तुम्ही विरोधी पक्षाच्या नेत्याला मॅनेज केलं की त्याची विरोधाची धार बोथट होते आणि तुमची सत्तेवरची मांड प्रदीर्घकाळ टिकते. 5 दशकांपेक्षा जास्त असलेल्या राजकीय कारकिर्दीमध्ये शरद पवारांना 2 नेते फक्त जड गेले. एक तर दिवंगत गोपीनाथ मुंडे आणि दुसरे देवेंद्र फडणवीस. या 2 नेत्यांना शरद पवारांना मॅनेज करता आलं नाही. देवेंद्र फडणवीस तर डावपेचाच्या क्षेत्रामध्ये शरद पवारांना सुद्धा भारी पडले. परंतु शरद पवारांना महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या राजकारणाची, महाराष्ट्राच्या समाजकारणाची मर्मस्थळं ठाऊक आहेत, ज्याला इंग्लिशमध्ये फॉल्ट लाईन म्हणतात. जातीचे राजकारण भाजपला जड जातं हे पवारांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. जेव्हा जेव्हा जातीचं राजकारण प्रभावी ठरलं तेव्हा तेव्हा भाजपला फटका बसला. भाजपने सोशल इंजिनिअरिंगच्या नावाखाली जातीचं गणित जुळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला अत्यंत मर्यादित यश मिळालं आणि या यशामध्ये सातत्य नव्हतं. मात्र जेव्हा जेव्हा हिंदुत्वाची मशाल तेजाने तळपली तेव्हा तेव्हा भाजपच्या राजकारणाला झळाळी आलेली दिसते. ओबीसी विरुद्ध Maratha असं दुर्दैवी चित्र महाराष्ट्रामध्ये गेले काही महिने दिसू लागलेलं आहे. मनोज Jarange Patil नावाचा माणूस मराठ्यांच्या हिताचा आव्हानत सरकारकडे वाटेल त्या मागण्या रेटण्याचा प्रयत्न करतोय. हा पवारांचा पिट्टू असल्याची जाहीर चर्चा आहे. मनोज जरांगे पाटलांना ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण हवं आहे, सगळे सोयऱ्यांसाठी सुद्धा आरक्षण हवं आहे आणि जरांगेंच्या या 2 मागण्यांमुळे सत्ताधारी महायुतीची प्रचंड कोंडी झालेली दिसते. लोकसभेच्या निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर महायुतीच्या नेत्यांना जाग आली आणि त्यांनी या पेचातून मार्ग काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या मुद्द्यावर सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली. शरद पवारांनी फोन केल्यामुळे विरोधी पक्षाचे नेते या बैठकीला हजर राहिले नाहीत, असा आरोप कधी काळी शरद पवारांचे खंदे समर्थक असलेल्या छगन भुजबळ यांनीच केलेला आहे.
अधिवेशनाच्या काळामध्ये सत्ताधारी बाकावरच्या नेत्यांनी या मुद्द्यावर अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आणि सत्ताधाऱ्यांच्या या आक्रमकतेमुळे विरोधी पक्षातल्या नेत्यांना बॅकफूटवर जावं लागलं असं चित्रही दिसलं आणि त्यामुळे स्वाभाविकपणे भाजपने हा मुद्दा लावून धरण्याचं मनावर घेतलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी त्याचं सूतोवाच पुण्याच्या अधिवेशनात केलेलं आहे. पुण्यातील भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शरद पवारांवर तोफ डागली. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रामध्ये भाजपची सत्ता आली तेव्हा तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळालं आणि जेव्हा ही सत्ता गेली, शरद पवारांची सत्ता आली तेव्हा सत्ताधाऱ्यांनी हे आरक्षण गमावलं अशी थेट टीका अमित शहा यांनी केली. दुसऱ्या बाजूला देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा शरद पवारांना टीकेचं लक्ष्य केलं. देवेंद्र फडणवीस म्हणाले की ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत शरद पवारांनी आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून थेट शरद पवारांना आव्हान दिलेलं आहे आणि शरद पवारांना तोंड उघडणं भाग आहे. शरद पवारांची जेव्हा जेव्हा अशा प्रकारे राजकीय कोंडी होते तेव्हा शरद पवार मूळ मुद्द्याला बगल देतात आणि आपली सुटका करून घेतात. अलीकडे छगन भुजबळ यांनी सिल्वर ओक निवासस्थानी शरद पवारांची भेट घेतली. राज्यात जाती जातीमध्ये वणवा पेटलाय आणि हा वणवा शांत करण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या असं आवाहन केलं. शरद पवारांनी तेव्हा भुजबळांना भलतंच सांगितलं. सरकारने मनोज जरांगे पाटलांना आश्वासन काय दिलं आहे, लक्ष्मण हाकेंना आश्वासन काय दिलं आहे हे मला ठाऊक नाही आहे असं म्हणून शरद पवारांनी छगन भुजबळ यांची बोळवण केली. शरद पवार पुन्हा पुन्हा हे करू शकतात आणि त्यांनी ही क्षमता अनेकदा दाखवून सुद्धा दिलेली आहे. परंतु शरद पवारांना फार काळ हे करता येईल असं दिसत नाही आहे, कारण ओबीसी समाजसुद्धा या मुद्द्यावर प्रचंड आक्रमक झालेला आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही या मागणीसाठी ज्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी सरकारच्या विरोधात उपोषण केलं होतं, सरकारकडून लेखी हमी मागितली होती, त्या लक्ष्मण हाकेंनी आता शरद पवारांना थेट टीकेचं लक्ष्य केलेलं आहे. ओबीसी कोट्याच्या मुद्द्यावर शरद पवार मूग गिळून बसलेले आहेत असा आरोप त्यांनी शरद पवारांवर केला आहे, उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा केलेला आहे. पुण्याच्या कार्यकारिणीमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस पुरेसे आक्रमक होते. आदेशाची वाट पाहू नका, ठोकून काढा अशा प्रकारचं वक्तव्य देवेंद्र फडणवीसांनी केलं. अर्थात हे वक्तव्य भाजपच्या कार्यकर्त्यांना उद्देशून होतं. भाजपचे कार्यकर्ते किती ठोकाठोकी करतात हे ठाऊक नाही, परंतु भाजपचे समर्थक मात्र सोशल मीडियावर विरोधकांशी भिडत असतात, त्यांच्या नरेटिव्हला खोडून काढण्याचं काम करत असतात. देवेंद्र फडणवीस यांनी जी आक्रमक भूमिका घेतलेली आहे आणि कार्यकर्त्यांनी, भाजपच्या समर्थकांनी जी आक्रमक भूमिका घ्यावी अशी त्यांची इच्छा आहे, ही आक्रमक भूमिका खरं तर महायुती सरकारने घेण्याची आवश्यकता आहे. महायुती सरकारने बराच काळ गॅरेजमध्ये ठेवलेला बुलडोजर बाहेर काढावा आणि विरोधकांना पळताभुई थोडी करावी अशी भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, समर्थकांची इच्छा आहे आणि जनतेची सुद्धा तीच इच्छा आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये हीच भूमिका सरकारला तारू शकेल आणि फळू शकेल असं कार्यकर्त्यांना वाटतं. ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देणं योग्य नाही ही भूमिका शरद पवारांनी आधीच मांडलेली आहे. परंतु ज्या दिवशी शरद पवार आणि त्यांचा पक्ष, त्यांचे मित्रपक्ष ही भूमिका खणखणीतपणे मांडतील, मनोज जरांगे यांच्या सगळे सोयरे आणि ओबीसी कोट्यातून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीला आम्ही पाठिंबा देत नाही असं जेव्हा शरद पवार म्हणतील तेव्हा सुद्धा मनोज Jarange Patil हे शरद पवारांच्या विरोधात बोलणार नाहीत. शरद पवारांचे उमेदवार पाडा अशा प्रकारचं आवाहन त्यांच्या समर्थकांना करणार नाहीत. ते तीच भाषा करतील की भाजपच्या उमेदवारांना पाडा, देवेंद्र फडणवीस यांना पाडा, महायुतीचं सरकार खाली खेचा. जरांगे हीच भूमिका घेतील कारण ते शरद पवारांचे पिट्टू आहेत. परंतु ही भूमिका घेतल्यानंतर त्यांचा मुखवटा गळून पडेल. ते मराठ्यांच्या हितासाठी नाही तर शरद पवारांच्या हितासाठी काम करतायत ही बाब जनतेसमोर ठसठशीतपणे येईल आणि त्याचा फटका शरद पवारांना निश्चितपणे पडणार आहे. राज्यात महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये विकास पूर्णपणे खुंटला होता. अनेक विकास योजनांना स्थगिती देण्यात आली होती. महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर या विकासाला निश्चितपणे गती मिळालेली आहे. अनेक पायाभूत सुविधांचे प्रकल्प मार्गी लागलेले आहेत. परंतु विकास करून जनतेची मतं मिळतात हा निव्वळ भ्रम आहे. राज्यात जातीचा वणवा अशासाठी पेटवला जातोय की महायुती सरकारला आणि भाजपला त्याचा फटका पडावा. देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा याची कल्पना आहे आणि त्याच्यामुळे महायुती सरकारने बहुधा हिंदुत्वाकडे आपलं लक्ष केंद्रित केलेलं दिसतंय. हिंदुत्व बळकट करण्याच्या दृष्टीने काही उपक्रम, काही योजना आणि काही पावलं महायुती सरकारने टाकलेली दिसत आहेत. वारकऱ्यांसाठी महामंडळ, वारकऱ्यांना पेन्शन, विशाळगडावरील अनधिकृत बांधकामांवर हातोडा, ही सगळी पावलं हिंदुत्व बळकट करण्याच्या दिशेने सरकारने टाकलेली आहेत आणि त्यामुळे सरकार समर्थक जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये आनंदाची भावना आहे, समाधानाची भावना आहे. सरकारच्या या पावलांचं वर्णन देर आहे दुरुस्त आहे अशा प्रकारचं करावं लागेल. पुन्हा एकदा पुण्याच्या कार्यकारिणीकडे वळू. या कार्यकारिणीमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी शरद पवार आणि त्यांच्या मित्रपक्षांचा उल्लेख, मित्रपक्षातील नेत्यांचा उल्लेख औरंगजेब फॅन क्लब अशा प्रकारे केलेला आहे आणि अशा प्रकारचा उल्लेख केल्यानंतर, अशा प्रकारची टीका केल्यानंतर अबू आझमी आणि उद्धव ठाकरे यांची भेट होते. अबू आझमी मातोश्रीवर जातात, मातोश्रीवर त्यांचं स्वागत होतं. या स्वागतामुळे या गोष्टीवर शिक्कामोर्तब झालेला आहे की खरोखरच हा औरंगजेब फॅन क्लब आहे. अमित शहांनी हे जे वक्तव्य केलं औरंगजेब फॅन क्लबचं, त्या वक्तव्यातून त्यांनी थेट संकेत दिलेले आहेत की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्व मांडा, हिंदुत्वच तुम्हाला तारू शकतं. आणि जेव्हा महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर स्पष्ट होईल की हा औरंगजेब फॅन क्लब आहे, तेव्हा ना महाराष्ट्रातले मराठे ना महाराष्ट्रातले ओबीसी या फॅन क्लबच्या मागे उभे राहणार आणि त्यांना समर्थन देणार. महायुती सरकारने महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांवर जी अनधिकृत बांधकामं उभी राहिलेली आहेत ती तात्काळ हटवण्यासाठी कारवाई करण्याची गरज आहे. ही कारवाई जर सरकारने तडफेने केली, वेगाने केली तर महाराष्ट्रातले शिवभक्त एकदिलाने महायुती सरकारच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील.
महाराष्ट्रातले मुस्लिम मतदार एक दिलाने एकजुटीने पवार आणि ठाकरेंच्या पाठीशी उभे ठाकलेले आहेत. जर अशा प्रकारची कारवाई महाराष्ट्र सरकारने केली, महायुती सरकारने केली तर महाराष्ट्रातला हिंदू समाजसुद्धा महायुतीच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहील. हिंदू महायुतीच्या पाठीशी एकवटतील आणि कदाचित याच्यामुळे महायुतीचा मार्ग थोडा सोपा होईल. आपल्याला आठवत असेल, प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची जी कबर आहे त्या कबरीला वेढलेल्या अनधिकृत बांधकामांवर जेव्हा महायुती सरकारने हातोडा चालवला तेव्हा उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मौन बाळगून होते. त्यांनी कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही. आता विशाळगडावर जी अनधिकृत बांधकामं आहेत त्याच्यामध्ये जेव्हा महायुती सरकारने हातोडा चालवला तेव्हासुद्धा उद्धव ठाकरे मौन राहिले. उद्धव ठाकरे कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देत नाही आहेत. पत्रकार निखिल वागळे यांनी त्यांना सल्ला दिला की तुम्ही विशाळगडावर जाऊन या, तरीसुद्धा उद्धव ठाकरे या मुद्द्यावर गप्प बसलेले आहेत. कारण उद्धव ठाकरे यांनी ज्वलंत हिंदुत्वाची भूमिका जरी सोडली असली तरी अधेमध्ये तोंडी लावायला ही भूमिका त्यांना आवश्यक वाटते. त्याच्यामुळे या मुद्द्यावर कोणतीही भूमिका न घेता ते स्वस्थ बसलेले आहेत. शरद पवार जशी उघडपणे भूमिका घेऊ शकतात, मुस्लिमांच्या पाठीशी उभे राहू शकतात, तसे उद्धव ठाकरे उभे राहू शकत नाहीत. त्यामुळे आघाडीमध्ये काडी करण्यासाठी महायुती सरकारला ही भूमिका रेटण्याची गरज आहे. महायुती सरकारला बुलडोजर गॅरेजमधून बाहेर काढण्याची गरज आहे आणि उरलेल्या 2 महिन्यामध्ये या बुलडोजरचा यशस्वीपणे आणि आक्रमकपणे वापर करण्याची गरज आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देताना आम्ही अशी अपेक्षा व्यक्त करतोय की महाराष्ट्र सरकारने जी बुलडोजर मोहीम विशाळगडापासून सुरू केलेली आहे ती मोहीम अधिक आक्रमकपणे राज्यामध्ये राबवण्यात यावी. या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतोय. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.